छत्रपती शिवाजी जय शिवाजीचा जय भवानी.
की तुम्ही पहिले त्या घोलपांना इथे बोलून घ्या. तुम्ही त्यांना इथे येतील ना साहेब ते. आता साहेब आयुक्तांच्या आदेशाला डावलून थोडी ते त्यांना फक्त इथे बोलून घ्या. आमची आपल्याला विनंती आहे, आपण त्यांना इथे बोलवा आणि मग आमचं फक्त म्हणणं ऐकून घ्या. तुम्हाला ज्या पद्धतीने वाटेल साहेब, ज्या परिचारिकावरती किंवा ज्या आपल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत आपल्या दवाखाना विभागात जे गैरप्रकार चाललेले आहे हे याच्याने ना साहेब सगळ्याच तुमच्या महिला अधिकारी याच्याने ना साहेब सगळंच कंटाळलेलं आहे. फक्त इतकंच आहे की कोणी महिला अधिकारी आपल्याला सांगतायत, कोणी सांगत नाहीये. ज्या महिलेने किंवा ज्या अधिकाऱ्याने आपल्याकडे तक्रार केलेली आहे तिने पण खूप जड अंतःकरणाने केलेली, तिला सुद्धा धमकवलं जात आहे. आणि साहेब अशा परिस्थितीमध्ये आपण समिती नेमली. आता आमच्या समितीवाल्यांशी पण बोलणं झालं, त्यांचं म्हणणं की जे सर्वस्व जे अधिकार आहेत ते आयुक्तांचे आहेत. तर साहेब आमची छोटीशी विनंती आहे आपल्याला की पुन्हा या मानसिक त्रासाला दुसरं कोणाला तो झाला नको पाहिजे, दुसरं कोणाला बळी पडलं नको पाहिजे, म्हणून या आत्ताच ती कारवाई जर केली आणि तुम्ही त्यांना जर पदमुक्त केलं तर साहेब आणि आम्हाला आपल्याकडनं अपेक्षित आहे आपण योग्य नाही घेऊन त्याला घरी पाठवाल, इतकंच आमचं म्हणणं आहे. जेणेकरून आपले पूर्ण जो दवाखाना विभाग त्या एकट्या माणसामुळे बदनाम आहे. याच्या पूर्वीचे आपले अधिकारी पण असेच होते, त्यांना आम्ही त्यावेळेस आपले नगरसेवक सगळे पक्षाचे होते, त्यांनी त्यांच्या पद्धतीने समजावून त्या अधिकाऱ्याला तेव्हा दम देऊन किंवा त्याला समजावून त्याला सांगून तेव्हा ते पद्धत संपवली होती. पण नव्याने साहेब आता आपल्या प्रशासक राजमध्ये अशा पद्धतीने जर आपले वैद्यकीय अधिकारी वागत असतील साहेब, ज्या आरोग्याशी संबंधित ज्या जळगाव शहरातल्या नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित आपला दवाखाना विभाग आहे त्या ठिकाणी असे प्रकार चालत असतील साहेब, एकदम निंदनीय आहे आणि निषेधार्ह आहे. आमची इतकीच विनंती आहे की आपण त्याला इथे बोलवून आत्ताच्या आत्ता पदमुक्त करावे, कारण तुमच्या समितीचा अहवाल माझ्या माहितीनुसार तुमच्याकडे तो गुपित आलेला आहे आणि तुमच्या समितीवाल्यांचं म्हणणं पण साहेब साहेब तुम्हाला सांगतो मी, तुम्ही तर समिती नेमायची गरज नव्हती. ज्यावेळी त्याने आपल्याला पाचशे रुपयाच्या मुद्रांकावरती माफीनामा लिहून दिला, म्हणजे याचा अर्थ काय साहेब, त्याने इनडायरेक्टली या विषयाची कबुली दिली. तर साहेब तुम्ही त्याची चौकशी न करता, अहो साहेब बरं त्याने कबुली दिल्यानंतर पुन्हा त्या महिलेला धमकवायचं, तिला तक्रार मागे घेण्यासाठी वापस प्रवृत्त करायचं, म्हणजे साहेब
तुमच्या नावाची चर्चा तुम्ही पाच लाख रुपये घेतले त्यांच्याकडनं, अशी चर्चा आहे, अशी चर्चा आहे की तुम्ही पैसे घेऊन देत कारण की पाचशे रुपये टायमावर लिहून मान्य करून टाकलेलं आहे.
एकीकडे सरकार धोरण राबवते की लाडकी बहीण योजना, आणि ते काय लाडकी बहीण सोबत चालू आहे.
आणि या महिलांशी संबंधित प्रश्न आहे.
सिक्युरिटी द्या, महिला जर सुरक्षित नसतील तर संरक्षण द्या.
कॉलेज आणि ट्रॅपने पुरा महाराष्ट्र बदनाम गेला आणि जळगाव
बरं साहेब, इतकाच विषय नाही आहे. साहेब घोलप साहेबांचा इतकाच विषय नाही आहे.
महिलांना
त्यांनी यापूर्वी जन्ममृत्यू विभागामध्ये अतिशय अनागोंदी कारभार करून ठेवलेला आहे, त्याचा ठपका आहे. यापूर्वी त्यांनी अनेक वेळा पैशांची ह्या त्या मार्गाने कमव कमवलेले, ह्या त्या मार्गाने त्यांच्यावर गैरव्यवहाराचे ठपके ते आहेच. याच्यापूर्वी त्यांनी असे
निवेदन तर त्यांना सांगू मला.
ते काय म्हणतात?
केव्हा घेणार केव्हा घेणार
<laughs>
कॅमेरे चालू आहे साहेब.
साहेब, समोर डायरेक्ट सांगा मला बडतर्फ शब्द द्या तुम्ही.
मीडियाचे कॅमेरे चालू आहे.
समितीचा अहवाल तुमच्याकडे येऊन गेलेला आहे काल मी त्या मॅडम
समितीचा अहवाल आलेला, मी काल परवा दोन दिवस नव्हतो.
नव्हतो.
समितीचा अहवाल माझ्याकडे आलेला नाही अजून. समितीचा अहवाल घेऊन मी निश्चित त्याप्रमाणे
साहेब, महिन्याच्या प्रकरण इतकं सगळं आवाजाची गरज काय झाली इतकी?
तुम्हाला निश्चित ते दिसणार.
त्याने लिहून दिलेलं आहे.
निश्चित दिसणार तुम्हाला.
नाही आम्हाला सर, आम्हाला काय तुम्ही आता देता आश्वासन सोडून मीडिया सर जळगाव शहराची.
पण साहेब
आश्वासन माझ्याकडे समितीचा अहवाल येणार आहे.
नाही आपण सर
त्यात वकील सुद्धा आहेत, वकील सुद्धा सदस्य आहेत, सर्व त्याच्यात प्रकारचे
सर, कारवाई झाली पाहिजे साहेब.
साहेब, त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घ्या. साहेब, एक मिनिट. साहेब, एक मिनिट.
आपला आपल्याला जे काय भावना आहे त्या त्याप्रमाणे आणि अहवाल याचा विचार करून मी ऍक्शन
साहेब, मी काय म्हणतोय? एक मिनिट.
आम्हाला सर आवाज केव्हा होईल समितीचा?
साहेब, त्यांचं काय म्हणणं आहे?
अहवाल हा विषय समितीचा अहवाल असला तर
साहेब, त्यांना लगेच साहेब, त्यांना काल मॅडमांशी बोलणं झालं. मॅडमांनी सांगितलं की अहवाल आम्ही आयुक्तांकडे पोहोचू, आयुक्त निर्णय घेतील.
बरं, मी काय
आयुक्त निर्णय घेतील.
अहवाल तरी उद्या ना, मी ते घेणार नाही.
मागून घ्या.
अहवाल किती झाले साहेब तुमच्यामध्ये?
बोला शरद भाऊ, बोला.
अहवाल किती झाले तुमच्यामध्ये?
नाही, नाही.
अहवाल किती झाले?
नाही, नाही, ऐका ना,
बोला शरद भाऊ, बोला.
समजून द्या, अहवाल जर त्यांच्या बाजूने आला तर मग काय करणार आपण?
मग तुम्ही
आमचं एकच म्हणणं आहे, अहवालाची प्रतीक्षा करू नये. जो स्टॅम्प दिलेला आहे, जो जो स्टॅम्प दिलेला ना, त्या स्टॅम्पच्या आधारावर आपण त्यांना
मग हे काय साहेब? अहवाल त्यांच्या बाजूने आला तर हे काय?
बरोबर आहे.
बडतर्फ करा.
आपल्याकडे कसं असतं, विषय ह्या अशा कुठल्याही केसेस विशाखा समितीकडे जाणं अभिप्रेत आहे आणि समितीत पण आपले एक्सपर्ट आहेत सगळे, असं काही नाही की
त्यांनी accept केलेली चीज आहे.
साहेबांना सर्व माहिती आहे. साहेबांकडे अर्ज आला होता, साहेबांनी अर्ज फॉलोअप समितीकडे पाठवलेला आहे.
दिला. आणि समितीचं माझ्या- आणि जे आहे ते वस्तू त्याच्यात येणार.
साहेबांनी याबद्दल सर्व माहिती आहे. याच्या पहिले प्रकरण साहेबांना माहिती आहे. एकच मागणी साहेब,
समितीचा अहवालानंतर किती टायमात तुम्ही त्याला
हा, ते deadline
बडतर्फ करा.
आणि पुढची माझी एक तीन दिवसात ऍक्शन होईल.
चालेल.